सर्वांना नमस्कार. TAIT 2025 ची परीक्षा वाढलेली आहे का? सर्वत्र पाहतोय आपण कालपासून की सर्वत्र न्यूज येत आहेत की परीक्षा वाढलेली आहे, तारीख लांबलेली आहे. आणि खरं की खोटं हे पाहणं पण तेवढंच गरजेचं आहे. तर मित्रांनो, TAIT 2025साठी जवळपास 2.25 लाख अर्ज आलेले आहेत आणि नियोजित तारखेनुसार 24 मे ते 5 जून या दरम्यान परीक्षा होणार अशी नोटिफिकेशन अगोदरच दिलेली आहे. पण जे सोशल मीडियावर बातम्या व्हायरल होत आहेत की परीक्षा 24 ऐवजी 27 झालेली आहे, ते आपण पाहूयात खरं आहे की खोटं ते. तर पूर्व नियोजनानुसार जी परीक्षा आपली 24 मेला होती आणि अगोदर सांगण्यात आलेलं होतं की 21 मेला हॉल तिकीट रिलीज करतील ते. म्हणजे 21 मेला जर ते हॉल तिकीट आपण डाउनलोड केले तर 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे 24 तारखेला परीक्षा सुरुवात आहे. मॅनेज होईल का, हा पण एक विचार करण्याचा गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे काही सेंटर आपण जे निवडलेले आहेत तेच सेंटर भेटतील असंही नाही आहे, लांबचे सेंटर भेटू शकतात. त्यामुळं 3 दिवसात नियोजन होईल असं मला तर वाटत नाही आहे. आणि जे तारीख सांगतात की बाबा 27 मे तारीख झालेली आहे, ते होऊ शकतं, माझ्यामते तसंच होईल, कारण ते 3 दिवसामध्ये मॅनेज करणं होणार नाही आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या परीक्षा नियोजित आहेत त्याच वेळेमध्ये म्हणजे 24 मे पासून ते 5 जूनच्या दरम्यानमध्ये MPSCच्या परीक्षा आहेत, प्लस D.Edच्या, B.Edच्या, M.Edच्या आणि इतर स्पर्धा परीक्षाही त्याच दरम्यानमध्ये आहेत. त्यामुळं ही तारीख खरोखरच लांबण्याची शक्यता आहे. जवळपास 27 तर नक्कीच येईल, माझ्या मते 27च्या पुढे जाऊ शकेल, पण 27 तर निश्चित, 24ला तर होणार नाही असं मला तरी वाटत आहे. तुम्हाला काय वाटते एकदा कमेंट करून सांगा. आणि माहिती जर योग्य वाटली, चांगली वाटली तर चॅनलला subscribe, लाईक आणि शेअर नक्की करा.